उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ, या ठिकाणी समोर बसलेले सर्व वडीलधारी मंडळी, सगळे तरुण मंडळी, आज मला समर्थन देण्यासाठी इथं रामनगरमध्ये आपण जमलेलो आहोत. येणाऱ्या 2-3 महिन्यावरती, म्हणजे 1.5च महिना राहिला, आता विधानसभेच्या निवडणुका आहेत. सरांनी जे सांगितलं की गेल्या 6 महिन्यापासून मी साधारणतः वर्षभरापासून मी तयारी करतोय. तुम्ही सगळ्यांनी मला बघितलेलं आहे, लहानपणापासून तर मोठ्यापर्यंत. देवळ्याला काही झालं असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, दवाखान्याचं काम असेल, तहसीलचं काम असेल, शासकीय कुठलंही काम असेल, दैवडचा कुठलाही माणूस आला असेल, रामनगरचा कुठलाही माणूस आला असेल, त्याला प्रामाणिकपणे मदत केली. कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या समाजाचा आहे, गरीब आहे, श्रीमंत आहे, दीन दलित, आदिवासी, बारा बलुतेदार, कुठलाही आला असेल, मी त्याला कधी म्हटलं नसेल की बाबा याला घेऊन ये गावातून का त्याला घेऊन ये. मला माझ्याकडे मध्यस्थी लागत अजिबात नाही. जो आला असेल त्याला लगेच काम करून मोकळं झालं असेल. मगाशी वक्त्याने या ठिकाणी पाण्याच्या प्रश्नावरती बरंच उहापोह केला. मी पाण्याच्या परिस्थितीत मी राजकारण करत नाही, कारण एक तुम्हाला सांगून ठेवतो, सत्ता नसताना मी एवढं काही करू शकतो, सगळ्यांनी बघितलेले. जर का तो बिल्ला भेटी घ्या, तुम्ही काही पण करू शकतो. पाण्याच्या याच्यावर राजकारण करण्यापेक्षा मी समाजकारणावरती मी राजकारण करणार माणूस आहे, समाजा विकासाचा विकास राजकारण करणार माणूस आहे. मी राजकारण कमी करतो, समाजकारण जास्त करतो. निश्चितपणानं तुम्हाला सांगतो, मी अनेक वर्षापासून अनेक संस्थांमध्ये काम केलं. सरपंच दशेपासून, म्हणजे 22व्या वर्षी 21व्या वर्षी सरपंच होतो तेव्हापासून तर आजपर्यंत अनेक संस्थांमध्ये मी काम केलं. मी अनेक आमदार पण दिले, खासदार दिले, मंत्री, अनेक संस्थांमध्ये मी त्या ठिकाणी काम करत असताना सगळ्यात महत्त्वाचा भाग असा की निवडणुका येतात जातात. मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून इतक्या वर्षापासून मी त्या ठिकाणी काम करत होतो, जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं. मला एक सांगा, आता 2024 आला. पहिल्यांदा बाबांनी सांगितलं, दुसऱ्यांदा वरिष्ठांनी सांगितलं, माणसाच्या आयुष्यामध्ये वय कोण हातात का, आरोग्य हातात का? एखादी कोविडने लाट होईल कोण लंबा होईल का सांगता येते. म्हणजे जे आहे ते आहे. मला समाजाप्रती काम करायची तीव्र इच्छा आहे, कारण अधिकारी जेव्हा IAS अधिकारी जेव्हा बोलतो तेव्हा बिल्ला लागतो. समाजकारणामध्ये राजकारणामध्ये काम करत असताना त्या पदाला जे वलय असतं ते वलय वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं त्यावेळेस त्या अधिकाऱ्याचा समन्वय साधून त्या ठिकाणी त्या पदाला ती किंमत असते, तेव्हा सर्वसामान्य जनतेचे आपण प्रश्न सोडू शकतो. मग आता मला एक सांगा, तुम्ही मगाशी सगळ्या समस्यांनी या ठिकाणी विनाकारण केलं. मला खूप वाटतं पटकन चुटकी जशी लगेच पाण्याचा प्रश्न मिटून टाकू, कॅनल मोठा करून टाकू, सगळं करताना एक सत्ता लागते.
त्या विधानसभेमध्ये जाण्यासाठी मला तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद लागणार आहे, तुमचं समर्थन लागणार आहे, तुमचं सहकार्य लागणार आहे. मी मगाशी सांगितलं की मी 2 वेळा थांबलेलो आहे. आता 2024ला काय करायचं, मी भारतीय जनता पार्टीकडे तिकीट मागितलेलं आहे. मला माहिती आहे माझ्यावरती अन्याय करणार नाही, त्याच्यामुळे ही लढाई आपली सगळ्यांची आहे. मी तुम्हाला एक आश्वासित करतो, एकदा जर मी आमदार झालो तर 288 आमदारांमध्ये आगळा वेगळा आमदार आहे. मी तुमच्यासाठी काही पण करायला, ते आमदारकी दावलेला टाकतो मी, फक्त एकदा तिथे जाऊ द्या फक्त, कारण माझा तेवढा अभ्यास आहे, तेवढं कामकाज करतो शेतकऱ्यांप्रती मी, माझी भावना ती आहे, कारण का तुमच्या दुःखामध्ये मी तुमचं दुःख बघतो, तुमच्या सुखात मी सुख बघतो, तुमच्या अडचणी काय आहेत, तुमच्या पाण्याच्या समस्या काय आहेत, तुमच्या विजेचे प्रश्न काय आहेत. कांदा लागत करत असताना जर एखादा ट्रान्सफर जळी घ्या, तो माणूस शेतकरी कासावीस करतो की कांदा उळे पण वाया जाईल आणि मजुरी बी वाया जाईल. ह्या ज्या गोष्टी तुमचं दुःख मी समजू शकतो. आणि जेव्हा जर ट्रान्सफर जर बसत नसेल वेळेवरती तर माझ्याकडे आल्यानंतर मी जर त्या माझ्या भाषेमध्ये सांगितलं की येणारी निवडणूक तुमची आहे, तुम्ही स्वतःला केदारनाथहून समजून घ्या. मी स्वतः उभा असे स्वतः प्रत्येकाने नातं गोतं मित्र परिवार सगळ्यांनी वेळ दिला तर आपल्याला विजयापासून कोणी रोखू शकत. मगाशी तुम्ही सांगितलं अभिनय तो प्रचंड कार्यकर्त्यांना तळहाताच्या फोडासारखं जीव लावणारा कार्यकर्त्यांना मी जीव लावणारा माणूस आहे, प्रत्येकाला जीव लावतो. समस्या ज्या आहेत शेतकऱ्यांचा प्रश्न जे सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. जे काही ठरेल ते इथंच रामाच्या समोर आणि बजरंगाच्या समोर ठरवा. ज्या ज्या वेळेस कुठलाही रामनगरचा तालुक्यातला कुठलाही माणूस आला असेल, कारण का मी देवळा तालुक्यातला प्रत्येक व्यक्तीला माझा कुटुंब माझा परिवार मानलेला आहे, मी कुटुंबाचा घटक आहे आणि तो माझी समस्या घेऊन आला तर त्याचं समस्या निराकरण करायचं माझी जबाबदारी आहे ती. प्रत्येकाच्या सुखा दुःखामध्ये आजपर्यंत मी कायम समरस झालेलो आलेलो आहे. मग आता ही वेळ जी होती 2024ची विधानसभेची, ही निवडणुकीची वेळ प्रत्येकाला वाटतं म्हणून तुम्ही मग केदारनाथ आमदार व्हायला पाहिजे, तुम्ही इथं मला बोलवलं. मला एक सांगा, मी 2 वेळा थांबेल शे, आता थांबलं पाहिजे का? एकदम न्यायनीतिकात सांगा बाबा, माझ्यावर अन्याय व्हायला लागतं आणि मी काम करणार ना हो नसताना सगळ्या दृष्टीने प्रत्येकाकडे जर कुठल्याही अधिकाऱ्याकडे हजर जबाबीने प्रत्येकाकडे जाऊन विनंती करून समन्वय साधून काम करू शकतो, तर एकदा संधी मिळाली तर बिल्ला झाला तर निश्चितपणानं काम करू शकतो. मला खूप वाटतं की तालुक्यासाठी काहीतरी बदल झाला पाहिजे, तेच तेच राहण्यापेक्षा मोठी MIDC यायला पाहिजे, तरुणांना काहीतरी नोकऱ्या लागल्या पाहिजेत, शेतीपूरक व्यवसाय यायला पाहिजे. आपल्याकडे कांदा उत्पन्न होतो, कांदा पावडरचे उद्योग कुठे? gujarat ला, महुआला आहेत. आपल्याकडे का कांदा पावडरचे उद्योग येत नाही? आपल्याकडे ते 200-500 पूर्ण नोकरी लागतील.
आपल्याकडे शेतीपूरक व्यवसाय काय येत नाहीत? पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेले काळे, कोल्हे, विखे, थोरात अनेक दूध डेऱ्या झाल्यात, प्रस्थापित आहेत. तिथं एकदम शेतीपूरक व्यवसाय दूध डेऱ्या आहेत, दूध उत्पादन संकलन होतं, प्रक्रिया उद्योग होतं, पनीर होतं, दुधाची पावडर होते. मग माझ्या इथल्या शेतकऱ्यांना पूरक व्यवसाय का होऊ शकत नाही? ते जर आपण उपलब्ध करून दिले, एक मोठे दर रविवारी बाजार, गुरुवारी बाजार असतो, जर पूरक व्यवसाय राहिला तर त्या पूरक व्यवसायातून आपल्याला त्या गुरुवारच्या बाजारामध्ये शेतातल्या मजुरी भागून जाईल, किराणा होऊन जाईल, शेतीचं उत्पन्न ते वरच्यावर होईल. काहीतरी करायची इच्छा आहे मला, जे आत्तापर्यंत कोणीही केलेलं नाही ते मला वेगळं काहीतरी करायचं आहे. आणि वेगळं करत असताना सत्ता पाहिजे. सत्ता असल्याशिवाय कुठली गोष्ट करता येत की माझ्याजवळ जे व्हिजन आहे ते व्हिजन आपले मुलं शिक्षणासाठी नाशिक जाय, पुण्यात जाय, मुंबईला जाय, चांदवडला देवळाला का होऊ शकत नाही? इंजिनिअरिंग कॉलेजेस नाहीत, मेडिकल कॉलेजेस नाहीत, नर्सिंग कॉलेजेस नाहीत. एखाद दुसरी मोठी इंडस्ट्री झाली त्या ठिकाणी आपल्याला त्या परिसरातल्या त्याच्या जमिनींना किमती वाढतात. तिथल्या परिसरामध्ये दळणवळणाला आपला हायवे जो आहे ना, दोन तालुक्यातनं मधनं हायवे गेलेला आहे, दळणवळणाची मोठी सुविधा आहे. म्हणजे एक त्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, पण एक व्हिजनच्या माध्यमातून आपण जेव्हा काम करायला लागू तर निश्चितपणानं चांदवड देवळा मतदारसंघाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. तर काय होतं, समय से पहिले भाग्य से अधिक किसी को कुछ नहीं मिलता. माणसाने प्रामाणिकपणे काम करत राहायचं. जनता जनार्दन, मायबाप जनता जनार्दन आहे, डोक्यावर बी घेते, पायाखाली पण घेते. जनता जनार्दन पण कोणीच मोठं नाही. त्याच्यासाठी तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद लागतील. प्रत्येकाने इथे ऐकील अजिबात सोड द्या. एकदा उमेदवारी केली प्रत्येकाची जबाबदारी लागेल. कारण का प्रत्येकाला वाटलं पाहिजे की केदारनाथ म्हणजे मी आहे, आपल्यासाठी करायचं आहे, केदारनाथसाठी करायचं आहे. असं प्रत्येकाने खूनगाठ बांधली की समजून घ्यायचं की आपल्याला विजयापासून कोणी रोखू शकत नाही.